फ्रेंड, तर शिवन्या उठली आता आणि तिच्यासाठी ना मी मस्त असं खायला बनवलंय गरम गरम. तर ती ना उठली आहे, तर तिच्यासाठी ना आज मस्त असं खायला बनवलंय, दाखवते मी तुम्हाला. है ना पिल्लू? मस्त असं बनवलंय तिच्यासाठी मी. मस्त असं बनवलंय सूप, मस्त असं सूप बनवलंय तिच्यासाठी मी. आता ऊन पण मस्त पडलंय सकाळचं, पिवळं पिवळं, आणि सकाळचं कवळं ऊन पण लहान बाळाला दिलं तर चांगलं असतं. आणि त्यानंतर आता तिला मी बाहेर आणले उन्हात खाऊ घालण्यासाठी, तर ती पण मस्त खाती बघा. <laughs> हात पण धरती माझा. पिलू सांडन अंगावर. तिला आवडती पण ही सूप, खाती ती. बघा कशी खाती ती. धर. <laughs> काय आलं? अरे छानलं, थांब. सगळं फिनिश करायचं हा पिल्लू. अरे अरे अरे.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आणि मस्त थंडी पण पडलेली आहे छानपैकी बाहेर, आणि त्याच्यामुळं आज बनवायचे मित्रांनो मासे, ते पण सुक्के बनवायचे. आणि येताना दादा मासे घेऊन आले चिलापी, आणि इकडं कुकरमध्ये बिर्याणी चालू आहे, आणि इकडं सुका मासा पण बनवायचा आहे. आणि दादानी मस्त बाकी धुवून काढलेले बरं मासे, ते पण दाखवतो तुम्हाला.
आणि त्यांना आवडत नाही ना.
त्याच्यामुळे बिर्याणी बनवायची आणि सुका मासा बनवायचा आहे.
मासे आवडत नाही.
तर तो कसे धुवून काढले एकदा, आणि आता ते मस्त बाकी चिरायचे, मग त्याची भाजी करायची, आपल्याला वाटलं तर सुके बनवायचे, ते आपल्या म्हणून आहे. आणि इकडं प्रियांकाची चालू आहे बिर्याणी कुकरमध्ये, हे बघा कुकरमध्ये चालू आहे.
आता इकडे आहे ना मासे कट करून घेतले आणि कट करून व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाण्याने धुतले. तर बाजरीचं पीठ पण टाकलं होतं अगोदर. बाजरीच्या पिठाने कसं वैस वास येत नाही ना, बाजरीचं पीठ टाकून आहे ना व्यवस्थित धुवून घेतले ते. आणि त्यानंतर इकडे सगळे मसाले आहे ना, मसाले घेऊन सगळे एकत्र करून घेतले मी माशांना लावण्यासाठी. हे बघा सगळे मसाले घेतले याच्यामध्ये लावून घेतला आहे मी. हे बघा जेवढा मसाला काढला होता तेवढा पण पूर्ण माशाला लावला आहे. आणि ना मसाला लावल्यावर लगेच करायची नाही, मासे थोडा अर्धा तास आहे ना भिजवून देऊ आपण, 15-20 मिनटं भिजवून देऊ, कारण की भिजले ना म्हणजे पूर्ण मसाला माशांमध्ये लागून जातो आणि मग नंतर परतायला पण छान लागतो. तर थोडा वेळ मी झाकण ठेवून देणार आहे आणि पिल्लूला घेणार आहे थोडा वेळ. आहे ना पिल्लू? ही पिल्लू ललती बाबा, पिल्लूला घेते थोडा वेळ, मग तोपर्यंत मासे पण भिजतील, मग मासे पण करू आपण. है ना अनु? काय झालंय? काय झालं? काय आलं? ओ चल चल, चिडचिड करते ती, तिला घेते मी थोडा वेळ. ओ काय म्हणती? ओ भूक आली?
भुका नांगली पिल्लूला. हा हो, काय आलं, काय झालं? हो हो. अर्धा तास झालाय, तर मस्त असं मसाल्यामध्ये मासे पण भिजले. तर चला आता इकडे तवा पण ठेवलाय मी, तवा तापायला ठेवला. आणि आता मस्त असे आज मी फर्स्ट टाइम बनवू राहिले सुके मासे, कसे होते काय माहीत. तर आता परतायला सुरुवात केली आहे आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली. कोथिंबीर आपली रानातली बरं का. कोथिंबीर छान राहते. हे बघा किती छान परतली, छान झाले. मस्त परतली हो. हे बघा, मस्त असा मासा फ्राय बनवलाय मी आज, फर्स्ट टाइम बनवले. इकडे पण बनवायला टाकले काही, तर थोडे थोडे करूनच परतावं लागतं ते, एकखटी टाकले ना मग ते व्यवस्थित परतत नाही, त्यामुळे असं थोडे थोडे करून. त्यात ते ना थोडीशी आपली रानात कोथिंबीर लागली होती, पण ती पण टाकली कापून चिरून. हॅलो फ्रेंड, तर सगळे पण बसलोय जेवायला. मस्त असं सुक्का मासा, बिर्याणी. तर आणून त्यांना भूक लागली होती, तर पिल्लूसाठी ते अगोदरच जेवण घेतलं होतं त्यांनी. आणि आता पिल्लू पाशी ते आपण. कच झाले मासे मामा, कच झाले मासे?
एकदम मस्त.
छान झाले ना?
आज कोणी बनवले मासे?
काय माहिती, सोनू नका आणू नका प्रियंका.
प्रियंकाने बनवले म्हणजे बनवून पाहते, मग भारी बनवले बरं का.
म्हणजे आता माहित नाही का कोण बनवले. आता आणू सोनू त्या खरंच बनवतील का?
ती मदत केली असेल थोडी.
हा, कोथिंबीर चिरून दिली ना आणून तिने. आपली रानातली मस्त गावरान कोथिंबीर टाकली.
चला हे जेवायला.
कोथिंबीर टाकून मस्त झाली फ्राय.
एकच नंबर आहे.
गावठी कोथिंबीर टाकून तव्यावर.